हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? मस्त आहेत ना? आता झाला का नाश्ता, चहा झाला का तुमचा सांगा. तर ताई आज म्हणचाल सकाळ सकाळ आज गुड मॉर्निंगचाच व्हिडिओ सगळ्यांना आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचा दिवस चांगला जावो हीच आपल्या देवासमोर चर चरणी प्रार्थना स्वामींसमोर. तर इकडं मस्तपैकी पहिल्यांदा या चहा प्यायला, चहा मस्तपैकी झालेला इकडं. आणि आपले पोहे, या सगळ्यांनी पोहे असा मस्तपैकी पोह्याचा. आणि इकडं डब्याला मेथीची भाजी डबे भरून ठेवल्यात. मेथीची भाजी केली आहे सकाळी सकाळ सकाळ. आज दादा लवकर जातो शाळेत, त्याच्यामुळं मेथीची भाजी डब्याला केली. इकडं पोहे दूध तापवून ठेवलंय मस्तपैकी. असे झालेत पोहे, मेथीची भाजी. आणि इकडं देवपूजा झालेली आहे आपली. इकडं काय चाललंय बघू बाळांचं आज. काय पोरं ट्युशनला चाललेत. वातावरण झालंय असं, ऊन नाहीये. काय चाललंय बघू बाळांचं. इकडं दादाचा नाश्ता चाललाय. दादा स्कूलची तयारी. दादा गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
पोहे. ह्या साहेबांच्या अजून आंघोळच नाहीये, बसलेत बेडवर मोबाईल बघत. है की नाही? हा बोल, गुड मॉर्निंग म्हण की.
गुड मॉर्निंग आहे.
आळशी.